माझ्या पोटात दुखतंय, मी काय करतो? मी नॉर्मल डॉक्टरकडे जातो, त्याच्याच्याने होत नाही, मग तुम्हाला गॅस्ट्रो इंटेस्टाईनकडे पाठवतो, मग तो सोनोग्राफी करतो, सी टी करतो, वाटेल ते करतो, मग त्यालाही सापडत नाही. मग काय करतो? मग तो हार्टवाल्याकडे पाठवतो, त्याच्यामुळे पंपिंग बिम्पिंगमुळे पोटात दुखत असेल तुझ्या, तिथंही काही सापडत नाही. दहा बारा पंधरा, हा नाही दहा बारा पंधरा गोष्टी झाल्या की शेवटी सायकस्ट्री सायकॅट्रिककडे पाठवतो. याला होत काय नाही आहे, रिपोर्टमध्ये काय नाही याच्या, पण माझ्या पोटात दुखतंच आहे. बरं, हे एवढं सगळं करून यांना काय सापडलं तर काय नाही सापडलं, वारे मग पैसा गेला माझा आणि फ्रस्ट्रेशन आलं ते वेगळं. कारण हे सगळं करत असताना मी फक्त पोटात का दुखतंय एवढाच विचार करतो, मी बरं उद्याचा विचारच नाही करत. माझं बरं होणारच नाही. मला का दुखतंयचं उत्तर मिळेपर्यंत माझ्या पोटात दुखत राहणार. शरीर त्याच्या दृष्टीने मला उत्तर देतंय, पण मला त्याची भाषा समजत नाही.